दोघं पण एकमेकांच्या लांब गेल्यामुळे खूप नाराज होते. अर्धा पाऊण तासाने प्रीती तिच्या मामांच्या इथे पोहोचली. मामांनी दरवाजा ओपन केला आणि मामींनी तिला बाहेरच उभं राहा म्हणून सांगितले. लग्नानंतर आज ती पहिल्यांदा घरी येत असल्यामुळे मामी आतमध्ये जाऊन पूजेचं ताट घेऊन आल्यात. मामीच्या स्वभावात थोडाफार का होईना बदल झाला होता. जेव्हा प्रीती त्यांच्याजवळ होती तेव्हा त्यांना जास्त काही वाटायचे नाही, पण लग्नानंतर ती त्यांना सोडून गेली आणि मामींना तिची खूप आठवण यायची. भावनेच्या भरात मी प्रीतीसोबत किती वाईट वागले याची त्यांना जाणीव झाली होती. म्हणून आता त्या प्रेमाने तिच्यासाठी सगळं काही करायला तयार होत्या. प्रीतीचे औक्षण करून तिला आते म्हणतात. आज प्रीती पण मामींचे हे नवीन रूप बघून भारावून जाते, पण तिला मनापासून आवडले होते. मामा पण खूप हॅपी होते. हळूहळू का होईना मामींना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. ते तिघं हॉलमध्ये बसले. एक आई जशी आपल्या मुलीला विचारते सासरी सगळे कसे आहेत, त्यांचे स्वभाव कसे आहेत, तेच मामा आणि मामी प्रीतीला विचारत होते आणि प्रीती पण आनंदाने त्यांना सांगत होती. प्रीतीला आनंदी बघून दोघांना पण आनंद होतो. बरं बाळा जा, जाऊन आराम कर. ती पण हो म्हणून मान हलवते आणि तिची बॅग घेऊन तिच्या रूममध्ये येते. रूममध्ये येताच तिच्या छोट्याशा रूमवरून नजर फिरवते. रूम जशी होती तशीच होती. मामी रोज साफ करून जायच्या म्हणून अजिबात तिथे धूळ दिसत नव्हती. तिने बॅग ठेवली आणि वॉशरूमला जाऊन आधी फ्रेश झाली. आता तिला पण छान वाटत होते. स्माईल करत ती बेडवर आडवी झाली आणि तिला मानवची आठवण आली. आणि त्यांचे ते गुलाबी क्षण आठवून तिचे गाल लाल झाले. त्याच्या आठवणी तिला भरून आले आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. इकडे मानव पण त्याच्या रूममध्ये बसून तिला खूप मिस करत होता. एकमेकांच्या लांब जाऊन अजून दोन ते तीन तास झाले होते तर त्यांचे हे हाल होते. दोघांना एकमेकांची आठवण येत होती म्हणून त्यांनी त्यांचे मोबाईल काढले आणि एकमेकांचे फोटो पाहू लागले. मानव तिच्या फोटोकडे पाहत, प्रीती तुला पाठवायची माझी अजिबात इच्छा नव्हती, पण मामा आणि मामींना वाईट नको वाटायला म्हणून तुला पाठवले. आणि तुला पण जायचे नव्हते. आणि त्याला आठवले की प्रीती कसं लहान मुलांसारखं हट्ट करत होती की मला नाही जायचं मामांकडे आणि तेव्हाचा तिचा तो निरागस चेहरा आठवून मानवच्या चेहऱ्यावर स्माईल आली. दोघांनी एकमेकांच्या फोटोवर ओठ टेकवले आणि एकमेकांचा विचार करत त्यांचा कधी डोळा लागला त्यांचे त्यांना पण कळले नाही. एक तासाने प्रीतीला जाग आली आणि ती फ्रेश होऊन रूममध्येच बसलेली होती की मामींनी तिला आवाज दिला आणि प्रीती बाहेर हॉलमध्ये आली. मामी तिच्याकडे पाहत, चल आपल्याला शेजारच्या काकूंनी बोलावले आहे. त्यांनी सांगितले होते प्रीती आली की तिला घेऊन या. आणि प्रीती मामींसोबत शेजारच्या काकूंच्या घरी जाते. तिथे त्यांच्या चांगल्याच गप्पा रंगल्या होत्या. प्रीती वरवर हॅपी जरी असली तरी मनात मानवचे विचार चालू होते.
यांना येत असेल का माझी आठवण? आता झोपले असतील का? काही वेळाने मामी आणि ती घरी आली. आत येताच तिचे लक्ष लागत नसल्यामुळे तिने मामा आणि मामींची परमिशन घेऊन त्यांच्या घराच्या मंदिरात ती गेली. तिने तिथेच बाप्पाचे दर्शन घेतले आणि बाजूला एका बाकावर जाऊन बसली. मानवचे विचार आता पण मनात चालू होते की तिला पुन्हा त्यांनी घालवलेले क्षण आठवले आणि तिच्या चेहऱ्यावर सुखद स्माईल आली. काही वेळाने ती घरी आली. फ्रेश व्हायला आत जाणार तोच मामींनी आवाज दिला, फ्रेश हो आणि जेवायला ये. हो, ती एवढंच बोलली आणि तिच्या रूममध्ये निघून गेली. काही वेळाने त्यांचे जेवण आटपले. ती किचन आवरणार तोच मामी तिला म्हटल्या, जा बाळा, जाऊन आराम कर, मी आवरते. आज तिला खूपच आनंद झाला आणि ती स्माईल करत तिच्या रूममध्ये आली. रूममध्ये येताच मोबाईल हातात घेतला तर त्याचा फोन, मेसेज काहीही नव्हते. तशी नाराज झाली पण तिच्या मनात विचार आला, मी करून बघते त्यांना फोन. आणि तिने त्याचा नंबर समोर ओपन तर केला पण लावला नाही. कारण त्याचे नाव पाहताच हृदय जोराने पडायला लागले. तिने शेवटी त्याला फोन लावला. धडधड होत होते. मानव फोन उचलतोय की नाही? बराच वेळ रिंग जात होती पण मानवने काही फोन उचलला नाही. फोन कट झाला आणि प्रीती विचार करत, मी जेवढं यांना मिस करते ते पण मला मिस करत असतील का? पण मग मी फोन केला तर घेतला का नाही माझा फोन? त्याने फोन घेतला नाही म्हणून तिला वाईट वाटले. तिने फोन बाजूला ठेवला आणि वर फिरत असलेल्या फॅनकडे ती पाहत होती. त्याचा विचार करायला लागली. विचार तर त्याचा मनात चालू होता पण फोनकडे लक्ष होते. असेच पंधरा ते वीस मिनिट होऊन गेले पण मानवकडून काहीही रिप्लाय न आल्यामुळे ती चांगलीच नाराज झाली. माझी आठवण नाही येत यांना. आणि ती डोळे बंद करून झोपायचा प्रयत्न करू लागली. तोच फोनचा आवाज आला आणि तिने डोळे उघडून पटकन फोन हातात घेतला तर त्याचाच फोन होता. त्याचे नाव बघून तर प्रीतीचा राग कुठला कुठे पळून गेला आणि चेहरा लाजून लाल झाला. खूप हॅपी होती ती. तिने हसतच फोन घेतला. आणि त्याचा आवाज आला, हॅलो प्रीती. आणि तो आवाज ऐकून तिच्या हृदयात धस झालं. ती मात्र त्याचा आवाज ऐकून लाजून लाल झाली. आणि तो पुन्हा बोलला, हॅलो. आणि ती भानावर येते. हॅलो, ती लाजत बोलते, अगं तुझा फोन आला तेव्हा आई आणि मी हॉलमध्ये टीव्ही पाहत होतो. आता मी रूममध्ये आलो आणि फोन घेतला तर तुझा फोन आलेला होता म्हणून तुला कॉल केला. पण तिने त्याला स्वतःवरून फोन केला होता म्हणून हॅपी होता तो. काय करतेय, झाले जेवण तुझे? तो बेडवर आडवा होत तिला विचारत असतो. हो अहो, आताच झाले. ती पण बेडवर आडवी होते आणि त्याच्याशी बोलते. दोघं बराच वेळ एकमेकांशी बोलत असतात. आता बराच उशीर झाल्यामुळे ते दोघं गुड नाईट बोलून फोन ठेवतात. फोन ठेवताच एकमेकांचा फोटो ओपन करतात. त्यावर ओठ टेकवतात आणि झोपेच्या स्वाधीन होतात. सकाळी सकाळी मानवला जरा उशिरा जाग येते. रात्री बराच वेळ ते दोघं बोलत असल्यामुळे त्यांचे लक्ष घड्याळाकडे जाते आणि घाईघाईमध्ये आणि घाईघाईमध्ये आवरायला जातो, कारण आज त्याला कॉलेजला जायचे होते. सुट्ट्या पण संपल्या होत्या आणि आज उठायला पण उशीर झालेला. तो त्याचं आवरून बाहेर येतो.
ही आई पण ना, नाही तेव्हा मला उठवायला येते आणि आज एवढा उशीर होऊन हिने मला उठवले नाही. त्याची सकाळी सकाळी चिडचिड चालू होती. बाहेर येत आईच्या नावाचा पाढा त्याने चालू केला. आई त्याच्याकडे पाहत, चल ये नाश्ता करून घे. आणि तो रागातच डायनिंग जवळ येतो आणि नाश्ता करत असतो. आई मात्र त्याच्याकडे बघून हसत असते. त्याचे लक्ष आईकडे जाते आणि आईला असे हसताना बघून त्याला अजूनच राग येतो. आई मला आधीच उशीर झाला आहे, प्लीज तू असे हसून मला चिडवू नकोस. अरे बाळा, पण संडेला कोणते कॉलेज ओपन असते रे? तो प्रीतीच्या गडबडीत विसरून गेला होता की आज संडे आहे म्हणून. आई बोलताच त्याला ठसका लागला आणि त्याला पाणी प्यायला देताच आई पाठीवरून त्याचा हात फिरवत असतात. हळू ना मनू, किती घाई करतोय? खरंच आज संडे आहे? मी कसा विसरलो? तो मनातच डोक्याला हात मारून घेतो. आता आईला काय सांगायचे त्याचा तो विचार करत असतो. अगं आई, ते मला महाजन सरांना भेटायला जायचे आहे ना, म्हणून तयारी केली मी. काहीतरी बोलायचं म्हणून तो बोलून गेला. पण आईला मात्र समजले होते की प्रीती नाहीये म्हणून त्याची गडबड होतेय. आई त्याच्याजवळ येतात आणि त्याच्या गालावरून हात फिरवत हसत म्हणतात, बाळा तू जेव्हा खोटं बोलतो ना तेव्हा तुझ्या क्यूट फेसकडे बघून समजते रे मला. आईचे बोलणे ऐकून तो शॉक लागल्यासारखा आईकडे पाहतो. खरंच किती ओळखतेस ना आई मला तू. आणि त्याच्या वागण्याचं त्यालाच हसू येते. नाश्ता करून मानव त्याच्या रूममध्ये येतो आणि कपडे चेंज करून गॅलरीमध्ये जाऊन बसतो. इकडे प्रीती पण नाश्ता करून तिच्या रूममध्ये येते. यांचा मेसेज आला असेल का? मनात हुरहुर चालू होती. ती तिचा फोन हातात घेते आणि पाहते तर त्याचा फोन मेसेज काहीही नसतो. पण आज ती नाराज न होता त्याला हाय मेसेज पाठवते. इकडे मोबाईलला नोटिफिकेशन येताच गॅलरीमध्ये बसलेला मानव फोन हातात घेतो आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि तो तिला मेसेज पाठवतो, मला मिस करते का? त्याचा मेसेज बघून ती गालातल्या गालात हसली. आणि तिने हो आणि एक स्माईलवाला इमोजी पाठवला. इकडे हो म्हणून रिप्लाय आला म्हणून मानवला खूप आनंद झाला. नाश्ता झाला का? तिने मेसेज केला. हो आताच झाला, आणि तुझा? हो माझा पण झाला. प्रीती मी खूप मिस करतोय तुला. आणि हा मेसेज बघून प्रीतीच्या पोटात फुलपाखरे डान्स करायला लागले. ते तुम्ही मला घ्यायला कधी येणार आहात? तिच्या मनात जे होतं तिने ते विचारून टाकले. आणि तिचा मेसेज बघून मानवचे हृदय पण जोराने पळू लागले. त्याने तिला रिप्लाय केला, आताच येऊ का? आणि तो मेसेज बघून ती लाजून लाल झाली. बरं येईल मी लवकरच. त्याआधी मामा मामींना कल्पना देशील मी येणार आहे म्हणून. तोच त्याला महाजन सरांचा फोन येत होता. प्रीती मी तुला थोड्या वेळाने मेसेज करतो, मला कॉलेजमधील सरांचा फोन येतोय. हो चालेल, तिने रिप्लाय केला. त्याने घाईघाईमध्ये फोन घेतला आणि बोलायला लागला. बराच वेळ तो सरांसोबत बोलत होता. त्यांचे बोलणे झाले आणि तो विचार करत आधी जेवण करून घेतो मग काम करायला बसतो. आणि तो बाहेर आला. आईला आवाज दिला आणि त्या दोघांनी मिळून जेवण केले. जेवण झाल्यानंतर रूममध्ये आला आणि त्याचे काम करत बसला. इकडे मामांच्या इथे पण पाहुणे आल्यामुळे मामी आणि प्रीतीचे पाहुण्यांचं करण्यातच कधी वेळ गेला त्यांचे त्यांना कळाले नाही. पाहुणे गेल्यानंतर मामी आणि ती फ्री झाली. जवळजवळ चार ते पाच तास पाहुण्यांच्या भोवती होत्या दोघीपण. ती रूममध्ये आली आणि फ्रेश होऊन आडवी झाली.
मनाचे समाधान म्हणून मोबाईल हातात घेतला. पण फोन मेसेज काही रिप्लाय नसल्यामुळे नाराज झाली ती. खूप वाईट वाटले तिला. यांनी एक मेसेज पण केला नाही. आधीच त्यांच्यापासून लांब यायचे नव्हते पण आता आले होते आणि खूप मिस करत होते. पण त्यांनी मात्र काही मेसेज, फोन न केल्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी आले. इकडे मानव त्याच्या कामात एवढा बिझी होता की त्याने मोबाईल पाहिलाच नाही. प्रीती त्यांचा विचार करत झोपून गेली. आईने त्या दोघांसाठी चहा बनवला. पण तो बाहेर आला नाही म्हणून आई चहा घेऊन त्याच्या रूममध्ये आल्यात. तो काम करत आहे हे दिसताच आई चहाचा कप त्याच्या शेजारी ठेवतात आणि बाहेर जायला लागतात. आई thank you, खूप गरज होती चहाची. त्याचे बोलणे ऐकून आईच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि त्या पण हसत बाहेर आल्या. त्याचा चहा पीत हॉलमध्ये बसल्या. तोच बेल वाजली. आई दरवाजा ओपन करायला गेल्या. समोर रवी दिसताच अरे थोडा उशीर केला बघ यायला, आता चहा झाला आमचा. अगं मावशी ठीक आहे. आणि मी पण चहा घेऊनच आलो आहे. बरं आपले सर कुठे आहे? आई हसत, आहे ना काम करतंय त्यांच्या रूममध्ये. मी जाऊ का? वहिनी पण असतील ना? अरे नाही, ती मांडव परटणीसाठी मामांच्या घरी गेली आहे. मग ठीक आहे, मी जातो त्यांच्या रूममध्ये. आणि रवी मानवच्या रूममध्ये येतो. मानवचे नुकतेच काम झाले होते आणि तो लॅपटॉप बंद करतच होता तोच रवी आत येत, काय बरोबर वेळेवर आलो ना मित्रा मी, बघ तुझे काम पण झाले. रवीचा आवाज ऐकून मानव तिकडे पाहतो आणि त्याला आनंद होतो. अरे रवी तू? ये ना, आज इकडे कसा? अरे तुलाच भेटायला आलो होतो. ते म्हणजे आपले सगळे फ्रेंड्स पर्वतीला जायचा विचार करत होते. मी तर हो सांगितले, तू येणार का? कधी जायचंय? रवी हसत, तू हो म्हटला तर आताच. मानव विचार करत, माझे काम तर झाले आहे आणि प्रीती पण नाही, जाऊन येतो. हो चालेल चल जाऊया. बरं आवर तुझे, मग जाऊया. मी आहे बाहेर मावशींजवळ. रवी बाहेर आला आणि मानव त्याचे आवरायला लागला. मावशी काय मानव नाही आला का बाहेर? हो येतोय. मावशी आम्ही सगळे फ्रेंड्स पर्वतीला जातोय तर मानवला तेच विचारण्यासाठी आलो होतो. आणि तो पण तयार झाला आहे बघ. रवी लग्नानंतर मनूमध्ये खूप बदल झाला आहे ना? हो मावशी, आधी तो त्याच्या कामात व्यस्त राहायचा पण प्रीती वहिनी त्याच्या आयुष्यात आली आणि आपले प्रोफेसर हॅप्पी राहायला लागले. हो खरंच आहे, प्रीतीमुळे त्याच्यात बदल झालेले पाहिले आहे मी पण. मावशी चांगलेच आहे ना? हे असेच बदल लवकरात लवकर झाले तर तुझ्या मांडीवर छोटा मानव नाहीतर छोटी प्रीती पण तुला मिळेल. रवीचे बोलणे ऐकून दोघं हसतात. तोच मानव बाहेर येतो आणि त्यांना हसताना बघून मानव त्याचे वॉच घालत असताना त्यांच्याकडे पाहत, काय झाले हसायला? दोघं नॉर्मल होत, नाही नाही काही नाही. बरं चल निघायचे? तो रवीला म्हणतो. हो चल. आई येतो गं. आणि ते दोघं जायला निघतात. मुलाला आनंदी बघून आई देवाच्या पाया पडतात. इकडे सगळ्या मित्रांनी त्यांच्या बाईक घेतल्यामुळे ते काही तासातच पर्वतीला पोहोचले.
खूप वर्षानंतर ते आज सगळे भेटणार होते. एक एक करून ते वर चढले आणि सगळ्या मंदिरात जाऊन आले आणि एका ठिकाणी येऊन बसले. तिथून पुणे शहर दिसत होते. खूप छान वाटत होते. ते सगळे तिथेच बसून गप्पा मारत होते. मित्र भेटल्यामुळे काही वेळासाठी मानव प्रीतीला विसरून गेला होता. इकडे प्रीतीला जाग आली आणि तिने हातात मोबाईल घेतला. तिला मनातून वाटत होते यांचा मेसेज आणि फोन नक्कीच आला असेल, पण असे काहीही नव्हते. आता मात्र तिला मानवचा रागच आला आणि त्या रागाच्या भरात तिनेच त्याला फोन लावला. फोन तर लागला होता पण उचलला गेला नव्हता, म्हणून तिचा राग अजूनच वाढला. तिने दोन ते तीन वेळा त्याला फोन केला पण त्याच्याकडून काहीही प्रतिसाद मिळाला नाही. मिळणार तरी कसा, त्याचा फोन सायलेंट होता. त्याला समजलेच नाही प्रीती त्याला फोन करतेय म्हणून. ती रागाने तिचा फोन टेबलवर ठेवते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. इकडे मानवने काही फोटो काढण्यासाठी त्याचा मोबाईल हातात घेतला आणि प्रीतीचे पाच मिस कॉल बघून त्याच्या हृदयात धस झाले. त्याला वाटत होते आताच तिला कॉल बॅक करावा, पण सगळे मित्र त्याला चिडवतील म्हणून त्याने विचार केला की घरी जाऊन निवांत बोलूया आणि त्याने फोटो काढायला घेतले. सगळ्यांनी मिळून खूप फोटो काढलेत आणि ते घरी जायला निघाले. त्याला तर असे झाले होते कधी तो घरी पोहोचतोय आणि प्रीतीला फोन करतोय म्हणून. आणि फायनली तो घरी पोहोचला. पळतच त्यांच्या रूममध्ये गेला आणि प्रीतीला फोन केला. फोन तर लागला होता पण पलीकडून उचललाच नव्हता. त्याला घरी यायला रात्रीचे दहा वाजून गेले होते. तोच त्याला आईने आवाज दिला. आई पण जेवायची थांबली आहे वाटतं. आणि त्याने मोबाईल बेडवर ठेवला आणि तो फ्रेश होऊन जेवायला गेला. जेवण झाल्यानंतर रूममध्ये आला तर अजून पण तिने कॉल बॅक केला नव्हता. आता मानवला पण अस्वस्थ वाटत होते, उगाच मी फोन सायलेंट केला. आणि तो त्याच्या विचारात असताना त्याचा फोन वाजला आणि हळूच तिचे नाव बघून त्याचे हृदय जोराने पडू लागले. त्याने फोन घेतला. हॅलो प्रीती, तो काळजीत म्हटला. ती कधी बोलतेय आणि तिचा आवाज कधी ऐकतोय असे त्याला झाले होते. तोच पलीकडून मामींचा आवाज येतो. जावईबापू, मी मामी बोलतेय. तो स्वतःला नॉर्मल करत, मामी तुम्ही कशा आहात, तब्येत कशी आहे विचारायचे म्हणून विचारतो. मी ठीक आहे. ते प्रीती आज लवकर झोपली. नाराज होती का काय माहिती, नीट जेवण पण केले नाही बघा तिने. मामींचे बोलणे ऐकून त्याला स्वतःचा खूप राग येत होता. प्रीतीबद्दल वाईट वाटत होते. त्याने अडखळत विचारले, ती ठीक आहे ना? नाही ते तुम्ही मगाशी म्हटला की तिने जेवण. हां ठीक आहे, पण नाराज दिसत होती, चेहरा पण उतरलेला दिसत होता. मामी त्याला सांगत असतात. आता काय बोलावे मानवला काही कळतच नव्हते. ते मी ठेवतो फोन मामी. आणि त्याने फोन कट केला. तो डोक्याला हात लावून बेडवर बसला. प्रीतीबद्दल त्याला खूप वाईट वाटत होते. खूप कसेतरी वाटत होते त्याला. खूप नाराज झाला होता तो पण. तिचा विचार करत तो बेडवर आडवा झाला आणि मोबाईलमध्ये तिचा फोटो ओपन करून बघू लागला. तिच्या फोटोवर एक दीर्घ किस केला आणि झोपेच्या स्वाधीन झाला.
सकाळी सकाळी नेहमीच्या वेळेला प्रीतीला जाग आली. मानवचा राग आल्यामुळे तिने मोबाईल पाहिलाच नाही आणि तिचे आवरून ती मामींना मदत करायला किचनमध्ये गेली. इकडे मानव पण लवकर उठला होता. उठल्या उठल्या त्याने तिला मेसेज केला, पण प्रीती रागवल्यामुळे तिने मोबाईल पाहिलाच नव्हता. तिने मेसेज अजून पण पाहिला नाही. मानव पण नाराज झाला. तो घाईघाईमध्ये बाहेर आला आणि त्याच्या आईला आवाज देत, आई नाश्ता दे गं. आई दोघांसाठी प्लेट घेऊन आल्यात आणि ते दोघं मिळून नाश्ता करत होते. मानवच्या चेहऱ्यावरून तो नाराज दिसत होता. मध्येच मोबाईल काय पाहत होता. त्याचा उडालेला गोंधळ आई फक्त पाहत होत्या. त्यांना समजले होते दोघांचे काहीतरी झाले असेल म्हणूनच मानव असा वागत आहे. तो आईला तर काही सांगणार नव्हता म्हणून आई पण त्याला काही विचारत नाही. त्याचा नाश्ता झाला आणि त्याचा मोबाईल घेऊन आई येतो गं आणि निघून गेला. आईच्या लक्षात आले आज मनूने टिफिन पण नेला नाही. काय झालं असेल? इकडे प्रीती पण नाश्ता करून तिच्या रूममध्ये आली. अजून पण मोबाईल पाहिला नव्हता पण राहवले जात नव्हते. त्यांचा मेसेज जर आला असेल तर? आणि शेवटी ती मोबाईल हातात घेते आणि त्याचे नाव बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. त्याच्या मेसेजनेच ती हॅपी होते. तिला त्याचा राग आला आहे हे पण ती विसरून जाते आणि मेसेज ओपन करते. गुड मॉर्निंग बायको. बायको शब्द वाचून तिचा चेहरा ब्लश करतो. ते काल रवी आणि आमचे कॉलेजचे काही फ्रेंड्स पर्वतीला गेलो होतो आणि फोन सायलेंट असल्यामुळे मला कळलेच नाही तुझा फोन आला म्हणून. पण तू काल नाराज होती आणि त्या नाराजीत तू जेवण पण नीट केले नाही म्हणून मला तुझाच राग आला आहे. त्याचा मेसेज बघून ती विचार करत असते, यांना कोणी सांगितले? तोच मामी तिला आवाज देतात. ती मोबाईल घेऊन बाहेर येते. खरं तर मामी तिला हे सांगत असतात की आज ते कपडे खरेदी करण्यासाठी बाहेर जायचं आहे. पण तिच्या हातात मोबाईल बघून, अगं प्रीती काल तू लवकरच झोपून गेलेली आणि मी पण माझ्या रूममध्ये जातच होती आणि रात्री तुझा फोनचा आवाज कानावर पडला. मी पाहिले तर जावई बापूंचा फोन होता. तुझ्याबद्दल विचारत होते पण झोपलेली होती म्हणून नाराज झाले बघ ते. मामी हसत तिला सांगत असतात, बोलून घेशील जावई बापूंशी. मामींचे बोलणे ऐकून लाजलीस ना राव प्रीती आणि हसत तिच्या रूममध्ये पळत आली. खूप आनंद झालेला तिला की यांनी रात्री फोन केला होता म्हणून. तिला तर आताच त्याला फोन लावायची इच्छा होते आणि ती भावनेच्या भरात फोन लावते पण. पण आता पण तो फोन उचलत नाही. पण आता प्रीती रागवत नाही. आज कॉलेजला गेले असतील, सुट्ट्या संपल्या असतील त्यांच्या. विचार करत फोन ठेवते आणि हॉलमध्ये जाते. मानवची मीटिंग चालू असल्यामुळे त्याचा फोन सायलेंट होता. त्याची मीटिंग संपताच त्याने फोन पाहिला तर तिचा मिस कॉल बघून हॅपी झाला तो. त्याने तिला फोन केला पण ती मामींसोबत बाहेर गेली होती आणि फोन घरीच विसरली होती. ती फोन घेत नाहीये म्हणून मानव पुन्हा नाराज झाला, कारण कालपासून त्यांचे बोलणे झालेच नव्हते. शेवटी त्याने नाराज होत फोन ठेवला आणि लेक्चरला निघून गेला. प्रीती पण शॉपिंग करून आली होती. फ्रेश होऊन झोपेच्या स्वाधीन झाली. आज बाहेर खूप ऊन तापत असल्यामुळे प्रीतीला झोपमध्ये अचानक अस्वस्थ वाटायला लागले आणि ती झोपमध्येच काहीतरी बडबड करायला लागली. मामी तिलाच उठवायला येत होत्या.
की तिचा आवाज त्याच्या कानी पडला. त्या प्रीतीजवळ आल्या आणि तिच्या कपाळावर हात टेकवत, प्रीती काय होतंय तुला? पण तिच्या तापलेल्या अंगाचा त्यांच्या हाताला चटकाच बसला. बापरे, प्रीतीला तर चांगलाच ताप भरला आहे. यांना प्रीतीची काळजी वाटते. त्या बाहेर येतात आणि मामांना बोलावून घेतात. अहो बघा ना, हिला चांगलाच ताप भरला आहे. ते तुम्ही डॉक्टरांना फोन करा. हो करतो. आणि मामा डॉक्टरांना फोन करून बोलावून घेतात. काही वेळाने डॉक्टर येऊन प्रीतीला चेक करून जातात. घाबरायचं काही कारण नसतं म्हणून मामा मामी रिलॅक्स होतात. मामी तिच्या जवळच बसून होत्या. इकडे मानवचे कंटिन्यू लेक्चर असल्यामुळे त्याला नंतर वेळच नव्हता. खूप दमला होता तो. आता कॉलेज सुटायची वेळ झाली होती. त्याने त्याचं सामान घेतलं आणि घरी जायला निघाला. काही तासाने घरी पोहोचला. फ्रेश होऊन हॉलमध्ये आला आणि टीव्ही लावला. मोबाईल हातात घेतला. त्याला वाटले होते प्रीती मेसेज किंवा फोन करेल, पण तिने काहीही केले नव्हते म्हणून आता त्याला तिचा राग आला. त्याने पण रागाने फोन सोफ्यावर टाकला. आई त्या दोघांसाठी चहा घेऊन येत असताना त्यांनी पाहिले आणि शेवटी विचारलेच, काय रे, प्रीतीसोबत बोलला नाहीस का? नाही. तो रागातच चहाचा कप घेत आईला म्हटला. आता आईंना काहीतरी विचार केला आणि त्यांनीच प्रीतीला फोन लावला. पण प्रीती त्यांचा पण फोन उचलत नव्हती. आता आईंना पण काळजी वाटायला लागली. यांचे दोघांचे भांडण झाले की काय? त्या प्रीतीच्या मामींना फोन करतात. मामी फोन घेत, नमस्कार ताई. नमस्कार, कशा आहात तुम्ही? दोघांनी सोबतच प्रश्न विचारले आणि त्या दोन्ही हसत, ते मस्त आहोत. ते मी प्रीतीला फोन केलेला पण ती उचलत नाहीये. बाहेर गेली आहे का आमची सूनबाई? नाही, ती घरीच आहे. ते तिला ताप भरला आहे, झोपली आहे. आई एकदम काळजीने, काय झालं प्रीतीला? ताप भरला आहे? आता कशी आहे तिची तब्येत? आईचे बोलणे मानवने ऐकताच त्याच्या मनात चलबिचल झाली. माझ्या प्रीतीला ताप भरला आहे. खूप काळजी वाटायला लागली तिची. ते आताच डॉक्टर येऊन चेक करून गेले तिला. घाबरायचे काही कारण नाहीये. थोडं खाऊन गोळ्या घेतल्या आणि गोळ्यांमुळे झोप लागली बघा तिला. मामी आईंना सांगत असतात. बरं तुम्ही काळजी घ्या आणि काही लागले तर सांगा. ठेवते मी फोन. आणि त्यांनी फोन कट केला. मानवने टीव्ही बंद केला आणि आईकडे काळजीने पाहत, आई प्रीती? त्याच्या चेहऱ्यावरून दिसत होते त्याला प्रीतीची किती काळजी आहे म्हणून. मी पण उगाच तिला फोन आला नाही म्हणून तिला कॉल पण केला नाही. चुकलेच माझे. त्याला त्याचा स्वतःचाच राग येत होता. मनू अरे प्रीतीला ताप आला आहे, पण डॉक्टर येऊन चेक करून गेलेत तर काळजी करायचे काही कारण नाहीये बघ. तो काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून गेला. आईला समजले की तो किती नाराज आहे म्हणून. इकडे प्रीतीला जाग येते. मामी पटकन तिच्यासाठी खायला घेऊन येतात. ती थोडंफार खाते. मामी तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा चल आमच्या रूममध्ये चल. तिथे बेड पण मोठा आहे आणि मी पण तुझ्यासोबतच तिथे झोपते. त्यांना पण प्रीतीची काळजी वाटत होती म्हणून त्या प्रीतीला त्यांच्या रूममध्ये घेऊन गेल्यात. मामा प्रीतीच्या रूममध्ये झोपणार होते. गोळ्यांमुळे प्रीतीला झोप लागली. ती झोपल्यानंतर मामी पण झोपल्यात. पण इकडे तिच्या आठवणीत मानव मात्र बराच वेळ जागी होता. त्याला तर असे वाटत होते आताच तिच्या मामांच्या इथे जावं पण उगाच मामा मामींना नको त्रास म्हणून तो शांत असतो. तो प्रीतीचे फोटो पाहत असतो. त्याला खरंच तिच्यासाठी खूप वाईट वाटत असते. तिचे फोटो पाहत कधी त्याचा डोळा लागतो त्याचे त्याला कळत नाही. बघूया पुढील भागात मानव प्रीतीला त्याच्यासोबत घरी घेऊन येईल की तिच्यासोबत तिच्या मामांच्या इथे राहील. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.